वांगी बसस्थानकाची दुरावस्था, वरिष्ठांचे दुर्लक्ष. वांगी तालुका कडेगाव येथील बसस्थानकाची दुरुस्ती अभावी अक्षरशः दुरावस्था झाली असून याकडे ST महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी अक्षरशः दुर्लक्ष करत आहेत. जुना खानापूर व आत्ताचा कडेगाव तालुका यामध्ये असणारे वांगी हे गाव, गावची लोकसंख्या सुमारे 15 ते 16 हजाराच्या आसपास. याच गावामध्ये 50 वर्षापूर्वी बसस्थानकाचे मजबूत असे शेड म्हणजेच बसस्थानक उभारण्यात आले होते. परंतु आतापर्यंत झालेले गाव कारभारी व ST महामंडळाचे व्यवस्थापकीय अधिकारी यांचे कामचुकारपणामुळे बरेच वर्ष हे बसस्थानक नागरिकांना सेवा देण्यापासून आज अखेर वंचितच राहिले आहे. गावामधील नागरिकांच्या मधून उठाव झाला की तेवढ्यापुरतेच बसस्थानकात ST ये जा करत असते, परंतु कालांतराने पुन्हा एरे माझ्या मागल्या ही परिस्थिती पाहायला मिळते. मागील काही महिन्यांपूर्वी मनसेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे व सहकारी यांनी मिळून बसस्थानक सुरू होण्यासाठी गांधीगिरी मार्गाने आंदोलन करत बसस्थानक व परिसरातील झाडलोट करत असणारे पिकअप शेड धुवून काढत स्वच्छता केली होती. याचीच दखल घेत ST महामंडळ विभागाने वांगी गावातून जाणाऱ्या सगळ्या बसेस ह्या रोडवर न थांबवता बसस्थानकात नेण्यास ST चालकांना आदेश दिले. तदनंतर ST ही स्टँडच्या परिसरात ये जा करू लागल्याने प्रवाशांची सोय होऊ लागली. कालांतराने महामंडळाने बसस्थानकाच्या दुरुस्तीसाठी 11 लाख रुपयेपेक्षा जादा रकमेचा निधी मंजूर केला व बसस्थानकाच्या दुरुस्तीचे व डागडुजीचे करण्याचे काम सुरू झाले. सदरचे काम सुरू होऊन 6 महिन्यांचा कालावधी होत आला असून अद्याप पिकअप शेडवर फक्त पत्रे घालणे व किरकोळ बांधकाम करण्यात आले आहे. परंतु झालेले बांधकाम हे निकृष्ट झाले असल्याचे निदर्शनास येत आहे व त्या बांधकामाचे पडझड झाले आहे. एकंदरीतच या कामाकडे ठेकेदार व महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी जाणतेपणे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. यांनी केलेला दुर्लक्षपणा हा प्रवाशांच्या व शालेय विद्यार्थी, कॉलेजला जाणाऱ्या युवक युवतींच्या जीवावर बेतू शकतो. कारण ठराविक बसेस आत येत नसल्याकारणाने सर्व प्रवाशांना महामार्गावरच थांबावे लागत आहे. महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात असून या मार्गावर वाहनांची वर्दळही वाढलेली आहे. या वाढलेल्या वर्दळीमुळे प्रवाशांना बस आल्यानंतर बसस्थानकाच्या परिसरातून महामार्गावर यावे लागते. जर एखादा प्रवासी गडबडीत आला तर त्याच्या जीवितास महामार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांकडून इजा पोचू शकते. याला जबाबदार कोण राहणार? प्रवाशांना ऊन, वारा, पाऊस याचा नाहक त्रास होत असून या त्रासातून प्रवासी कधी मुक्त होणार हा पडलेला गहन प्रश्न आहे. ज्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह मनसे सैनिकांनी ST बस स्थानकाविषयी जो काही आवाज उठवला होता तो आवाज चांगलाच घुमू लागला होता. परंतु कालांतराने मनसेचा आवाज कुठेतरी शांत व दबलेला दिसत आहे. हे कशामुळे जाणवू लागले आहे, हे एक चिंताजनक प्रश्न निर्माण झालेला आहे.